रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी Shrikrishna Music Makers Gadhinglaj आणि या ठिकाणी हा पखवाज आम्ही बनवलेला आहे. आणि हे लाकूड जे आहे हे लाकूड फणसाचं आहे. आणि माऊली, आपलं नाव कसं?
जगन्नाथ कांदे.
जगन्नाथ कांदे.
जगन्नाथ कांदे वेंगुर्ला हा यांचा पखवाज आहे.
वेंगुर्ला.
आणि यांनी हे लाकूड दिलं होतं, हे फणसाचं लाकूड आहे. तर याचा साऊंड आम्ही म्हणजे पहिल्यांदाच आम्ही याचा प्रयोग केला आणि तो प्रयोग यशस्वी झालेला आहे. हां, उत्कृष्ट प्रकारचा असा धुवा वगैरे लागलेला आहे. या साईडला आम्ही चौसष्ट गजऱ्याची पुडी टाकलेली आहे. पीठ त्याला उशीर लावला त्यामुळं गच झाले, पण छान वाजतंय ते. हां, चौसष्ट गजऱ्याची पुडी टाकलेली आहे. आणि या साईडला तरी काय आपण नेहमी ऐकतोच, बघतोच, चौसष्ट गजऱ्याची पुडी. परत तुम्हाला सांगतो, काळी एक, पांढरी दोन, काळी दोन, असा कुठेही पखवाज लागतो हा. आणि दिसण्यासाठी सुद्धा उत्कृष्ट प्रकारची असा वेणी घातलेली आहे आणि गजरा अगदी व्यवस्थित करेक्ट उतारलेला आहे. त्याचा थोडासा तुम्हाला आवाज दाखवतो. आता हा पांढरी दोंडला आहे, याच्याही पेक्षा उत्कृष्ट हा काळी दोंड लावायचे आणि त्याच्यापेक्षाही उत्कृष्ट काळी एक लावायचे. चाट थाप अगदी करेक्ट असं वाजतोय. आणि माऊली सुद्धा सुंदर वाजवतात आणि बोलायचं काम नाही. घ्या जरा वाजवून बघा बघू. हा जरा घ्या. त्याचबरोबर सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.